क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या थाटामाटात साजरी. भविष्यात माझे पती जीवन पाटील यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी त्यांच्यापेक्षा दुपटीने काम करत राहीन, सौ अर्चना पाटील यांचे वक्तव्य. हेदवडे तालुका भुदरगड येथे जयभीम समाजाच्या महिलांच्या वतीने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सौ अर्चना जीवन पाटील होत्या. या कार्यक्रमामध्ये लहान मुलींची भाषणे, महिलांची भाषणे तसेच व्याख्याने असा दिमाखदार कार्यक्रम घेण्यात आला. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन अर्चना पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना अर्चना पाटील म्हणाल्या, सावित्रीबाई फुले या शिक्षण महर्षी, अभ्यासू व जिद्दी होत्या. त्या काळी त्यांनी आपल्या समाजाच्या मुली शिकल्या पाहिजेत याकरता पहिली कन्याशाळा उघडली. त्यांच्यामुळे आज ज्या मुली भाषणासाठी उभारतात हे त्यांचे प्रतीक आहे, असं अर्चना पाटील म्हणाल्या. भविष्यात माझे पती जीवन पाटील यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी त्यांच्यापेक्षा दुपटीने काम करत राहीन, असे वक्तव्य त्यांनी केले. यावेळी महिला व युवती मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रास्ताविक अंकिता कांबळे यांनी केले व आभार भिकाजी कांबळे यांनी मानले.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी sahyadriLive चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.